भक्त आणि परमात्मा एकरूपच असतात. आमच्या हातून वारंवार चुका होतात असे तुम्ही म्हणता. लहान मुलगा चालताना अडखळतो, पडतो किंवा बोलताना बोबडे बोलतो, त्याचे आईबापांना कौतुकच वाटते. त्याचप्रमाणे तुमच्या चुकांचे मला कौतुक वाटते. चुका सावरण्याच्या तुमच्या प्रयत्नाचेही तसेच कौतुक वाटते. म्हणून त्याबद्दल तुम्ही काही मनात आणण्याचे कारण नाही. गुरुने एकदा सांगितले, तुम तुझे मागचे सर्व गेले, पुढे मात्र वाईट वागू नकोस, तर शिष्याने ते श्रद्धेने खरे मानावे. आपल्या हातून होणाऱ्या चुकांचे परिमार्जन नामच करू शकते. भगवंताचे नाम हे सर्व रोगांवर रामबाण औषध आहे. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. ऑफिसमध्ये सुद्धा ते आपण बरोबर घेऊन जावे. विद्वान, अडाणी, श्रीमंत, गरीब सर्वांना हे औषध सारखेच आहे. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईन त्याला गुण लवकर येईल. एखादा मुलगा मी विहिरीत उडी घेणार म्हणून हट्ट धरून बसला तर बापाने त्याचा हट्ट पुरवायचा का त्याला समजावून किंवा तोंडात मारून तिथून बाजूला काढायचे? त्याप्रमाणे तुमचे विषय मागच्या हट्ट आहेत. खरा भक्त कधीही दुःखी कष्टी असत नाही, आपल्या समाधानात असतो. मग तो कितीही दरिद्री किंवा व्याधीग्रस्त असेना. अमुक एक हवे ते मिळाले नाही म्हणजे सामान्य माणसाला दुःख होते. भक्ताला कसलाही आस नसते, त्यामुळे त्याला दुःख नसते. तो आणि परमात्मा एकरूपच असतात. परमात्म्याची इच्छा हीच त्याची इच्छा असते. सगुणाची भक्ती करता करता त्याला मीचा विसर पडतो आणि मी नसून तूच आहेस ही भावना दृढ होत जाते. शेवटी मी नाहीसा झाला की रामकृष्ण वगैरे नाहीसे होतात आणि परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. आजारामधून उठलेल्या अशक्त माणसाने जसे काठीच्या आधाराने चालावे त्याप्रमाणे प्रापंचिकाने सगुण भक्तीने तरुण जावे. देहबुद्धी असणाऱ्या माणसाला सगुणा वाचून भक्तीच करता येणार नाही. भगवंताला आपण सांगावे की भगवंता, तुझी कृपा मजवर असू दे आणि कृपा म्हणजे तुझे स्मरण मला अखंड राहू दे. यातूनच त्याची भक्ती उत्पन्न होईल. भगवंता वाचून कशातही समाधान नाही, त्याच्याशिवाय जगण्यात आनंदही नाही. जो भगवंताचा झाला म्हणजे ज्याच्या नामात राहिला त्याला जगण्याचा कंटाळा येणार नाही.